या प्रचार सभासाठी उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, अगदी थोड्याच वेळामध्ये प्रियंकाजी गांधींचं आगमन होत आहे. उपस्थित सर्वच समोर बसलेले महाविकास आघाडीचे सर्वच निष्ठावंत कार्यकर्ते, खरं तर अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये ही निवडणूक आता येऊन पोहोचलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट,
आजचा आपण जर महाराष्ट्र राज्यातलं वातावरण बघितलं तर एकंदरीतच महाविकास आघाडीची सत्ता येण्यामध्ये काहीच शंका वाटत नाही असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही.
भाजपा, शिवसेना, भाजपा,
आज आपण जर राज्याची परिस्थिती बघितली, गेल्या अडीच तीन वर्षामध्ये ज्या प्रकारे या महायुतीच्या सरकारमध्ये त्या राज्याचं आणि या राज्यातल्या जनतेचं शोषण होत आहे, रोज एक नवीन प्रकार, रोज एक नवीन प्रकरण बाहेर पडत आहेत. हा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्राचे शिल्पकार कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब असतील,
रिपाई घटक पक्षाचे महायुतीचे उमेदवार
शंकरराव चव्हाण साहेब असतील, स्वर्गीय देशमुख साहेब असतील, ते अगदी पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या पर्यंत ज्या प्रकारे हा महाराष्ट्र या काँग्रेस पक्षानं पुढे नेला, ज्या प्रकारे हा राज्य देशातल्या प्रथम स्थानामध्ये राहिला, अलीकडच्या या महायुतीच्या सरकारमध्ये असेल, या एन डी एच्या सरकारच्या काळामध्ये असेल,
अमल महाडिक यांच्या प्रचारार्थ त्यांनी थेट संपर्काचा विविध योजनांचे लाभार्थी स्थानिक
एक मोठ्या प्रमाणात पिछेहाट महाराष्ट्राची या देशाच्या पातळीवर झालेली आहे.
स्थानिक.